ती पण खोटी केस होती, ती पण खोटी केस होती. तेव्हा आम्ही बोलत नव्हतो, कारण का मी कोणाच्या पर्सनल प्रसंगांमध्ये जात नाही, हा माझा माझं काम नाही ते. पण करुणा मुंडेंवर जेवढ्या केसेस पडल्या तेवढ्या सगळ्या खोट्या केसेस होत्या. तिथल्या पोलिसांना मॅनेज करून केसेस टाकण्यात आल्या होत्या.
आकाच्या सांगण्यावरून त्यांच्या गाडीमध्ये
सगळं सगळं जे काय झालं ते आका आणि बाकाच्या सांगण्यावरूनच झालं. मी करुणा मुंडे हा शब्द पहिल्यांदा घेतलाय माझ्या राजकारणाच्या राजकीय जीवनामध्ये. मी आजपर्यंत तुम्ही प्रश्न विचारला अजाणतेपणाने माझ्याकडनं ते नाव गेलं, पण त्यांच्या त्या भगिनीवरती जेवढ्या केसेस पडल्या त्या सगळ्या केसेस खोट्या होत्या आणि त्या पोलिसांना मॅनेज करून टाकण्यात आलं. एखादी स्त्री ही आपल्या तोंडातनं जातीवाचक शिव्या देते काय? तिच्यावर ॲट्रॉसिटीची केस घातली, अन्याय होत होता, पण उघड्या डोळ्याने आम्ही बघत होतो.
या गुन्ह्यामध्ये ती जेलमध्ये पण राहून राहिली.
नाही नाही म्हणजे तिच्यावर अन्यायच झाला पाहिजे. त्या दोघांच्या वैयक्तिक जीवनामध्ये काय असेल त्याच्यात मला जायचं नाही. मी आजपर्यंत कोणाच्या वैयक्तिक जीवनात गेलो नाही, मला जायचं नाही. राजकारण वेगळं, वैयक्तिक जीवन वेगळं. पण तिच्यावरती म्हणजे पोलीस काय करतात बीडमध्ये हे मला गृहमंत्र्यांना सांगायचं की गृहमंत्री महोदय बघा कशा खोट्या केसेस टाकायचे.
सुनील तटकरे म्हणतात की या प्रकरणात आम्ही संवेदनशील आहोत आणि बजरंग सोनवणे यांनी जर आरोप करावे तर ते पुराव्यानिशी करावे, त्या गाडीचा व्हिडिओ द्या की काही.
हा हा घ्या पुरावा, हे आम्हाला माहिती होतं. हा घ्या, गाडी नंबर बावीस एकतीस, गाडी गाडीचा मालक शिवलिंग मोराळे आणि हा शिवलिंग मोराळेचा फोटो. अजून काय देऊ? आता काढा शिवलिंग मोराळेचे लोकेशन. आता दिसू द्या तुमच्या संवेदना, वेदना, भावना. हे आम्हाला माहिती होतं म्हणून हे सगळे घेऊ आम्ही तयारी ठेवली होती. आम्ही अजितदादांवर बोटं उचलत नाहीये, पण हे कोणीतरी मुद्दामून जाणून बुजून तर केलं नाही ना अजितदादांना बदनाम करण्यासाठी, हे तपासा. एखादा माणूस अजितदादांच्या ताफ्यात जातो आणि दोन दिवसांनी तो फुल वालचंद काय walmik karad ला घेऊन येतो गाडीत बसून, हे म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतो ना की हा प्लॅनच होता. म्हणजे चार दोन मोठं आले मासे तर आपण सेफ.